नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष बदलासाठी मुंबईमध्ये एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री विक्रांत चव्हाण हे काँग्रेस पक्षाचे विद्यमान अध्यक्ष आहेत. गेले जवळपास पाच वर्षांहून अधिक काळ त्यांनी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद भूषवलं आहे. या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाने विविध आंदोलनं केली. त्याच पद्धतीने श्री विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा एकदा काँग्रेसला पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या प्रदेश पातळीवरील नेत्यांनी ठाणे शहर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक मुंबईतील कार्यालयामध्ये बोलावली आहे. या बैठकीमध्ये आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. या बैठकीच्या निमित्ताने पुन्हा एकदा काँग्रेसच्या शहर अध्यक्ष पदाच्या संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. शहर अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी तीन वर्षांचा कार्यकाल गेल्या वर्षी पूर्ण केला आहे. तेव्हापासून त्यांच्या बदलाची चर्चा सुरू झाली. प्रदेशच्या बैठकीमुळे या चर्चेला पुन्हा उधाण आलं. आता विक्रांत चव्हाण हेच अध्यक्षपदाची धुरा सांभाळणार की दुसऱ्या कुणाच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडणार हे थोड्याच कालावधीमध्ये स्पष्ट होईल. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काल शिवसेनेच्या आमदार, खासदार आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये विधानसभेमध्ये शंभर जागा तरी लढवाव्यात अशी आग्रही मागणी आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिव मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला उत्तम अशा प्रकारची कामगिरी करता आली. सत्तेचाळीस टक्क्यांचा स्ट्राईक रेट त्यांनी केला. पंधरा उमेदवारांना चौऱ्याहत्तर लाख मतं मिळाली. शिवसेनेचा एकोणीस टक्के मूळ मतदारांपैकी साडेचौदा टक्के मतदार धनुष्यबाणाकडे कायम राहिला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील याचीच पुनरावृत्ती होईल असा विश्वास या बैठकीत व्यक्त करण्यात आला. जास्तीत जास्त विधानसभेच्या जागा शिवसेनेने लढवाव्या अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयुक्त असून या योजनेचा जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त समाधान इंगळे यांनी व्यक्त केलं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्तीला राज्यातील ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्या नागरिकांना एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अखेरपर्यंत वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण आहेत असे नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ज्या व्यक्तींचं वय पासष्ट वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्यांच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्डासाठी अर्ज केलेला असावा असं देखील सांगण्यात आलं आहे. लाभार्थ्यांचं कौटुंबिक उत्पन्न वार्षिक दोन लाख रुपयांच्या आत असावं. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणं गरजेचं आहे असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत विहित केलेली उपकरणं खरेदी केल्याचं तसंच मनस्वास्थ्य केंद्राद्वारे प्रशिक्षण घेतलेल्या लाभार्थ्यांचं देयक प्रमाणपत्र तीस दिवसांच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडनं प्रमाणित करून घ्यावं असं देखील कळवण्यात आलं आहे. काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ काल ठाणे शहरामध्ये माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. जांभळी नाका चिंतामणी चौक येथे शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. केंद्र सरकारच्या बोटचेपी धोरणाविरुद्ध काळ्या फिती लावून तीव्र निदर्शनं करण्यात आली. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखाली मोदी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी यावेळेस करण्यात आली. या आंदोलनाला ठाणे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, माजी नगरसेवक संजय तरे, माजी नगरसेवक संजय दळवी, सुनील पाटील, वसंत गव्हाळे, महिला आघाडीच्या रेखा खोपकर आदी उपस्थित होते.
दिवसामध्ये नऊ जवान जर का डोडा या जिल्ह्यामध्ये शहीद होतात, हे या देशाचं दुर्दैव आहे. वेळोवेळी ज्या पद्धतीचं संरक्षण या देशातील नागरिकांना हे सगळे आपले सुरक्षा व्यवस्था आणि इतर सगळे हे जे शहीद झालेले जवान आहेत, जे वीर जवान आहेत, ते जर का करत असतील तर त्यांच्या बाबतीत ठोस पावलं हे केंद्र सरकार घेणार आहे का, असा हा मोठा प्रश्न आहे. अनेक जर का उपाययोजना तुम्ही आणताय, जम्मू काश्मीरमध्ये नवीन नवीन लॉ इम्प्लिमेंट करताय, पण हे सगळं केंद्र शासनानं केल्यानंतर जर का असे घुसपेट येत असतील आणि आपल्या जवानांना जर का ठार मारण्याचा प्रयत्न करत असतील, असे भ्याड हल्ले करत असतील, तर त्याचा विरोध आम्ही इकडे करतोय. आणि आम्हाला असं वाटतं जर का केंद्र शासन आणि त्याचबरोबर संरक्षण मंत्रालय जर का ठोस पावलं नसेल उचलत, ते लोक जर का या दहशतवाद्यांच्या विरुद्ध जर का कोणतीही ठोस कारवाई नसेल करणार तर त्यांनी ताबडतोब राजीनामे द्यावे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.